खासदार संजय राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेवर टीका केली आहे. शिंदेंचा पक्ष म्हणजे भाजपनं मार्केटमध्ये आणलेला चायना माल आहे. बाळासाहेबांना ढोंग आवडत नव्हतं असं देखील राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे संजय राऊतांनी आता शिंदेंच्या शिवसेनेवर जोरदार टीकास्त्र डागल्याचं पाहायला मिळतंय.
जिथे मातोश्री आहे तिथे शिवसेना आहे. बाकी जर कोणी जसं बाजारामध्ये डुप्लिकेट औषधं असतात, बनावट कपडे असतात, दुसरे ब्रँड वापरतात आणि काही ठिकाणी बनवतात, असे ब्रँड जर बाजारात आले असतील चायना माल शिवसेनेच्या नावानं, तर तो तात्पुरता असतो. आता दिवाळीमध्ये चिनी फटाके येतात, वाद पेटली का नुसती फुसकिरं सुटतात, वाजत नाहीत. अशा काही गोष्टी गेल्या काही दिवसामध्ये भारतीय जनता पक्षाकडून निर्माण झालेल्या आहेत. कारण स्वतः भारतीय जनता पक्ष हा चिनी माल आहे, त्याच्यामुळे ते चिनी मालाचा पुरवठा राजकारणामध्ये करत आलेले असतात.